पवन टू नितीन आणि लेग साईडच्या दिशेत मारलेला फटका सरळ सीमा रेषा पार, 4 धावा. धन्यवाद डीजे. सॉंग्स लावायचे आता, कारण प्रत्येक खेळाडूचा उत्साह या ठिकाणी वाढला पाहिजे. या नरसिंह चषकाचं नाव वर्षानुवर्ष चाललं पाहिजे, त्यासाठीच महाराज डीजे फेमस आहे. नितीनने मारलेला फटका हवेत सरळ सीमा रेषा पार, 6 धावा. अतिशय चांगली अशी फलंदाजी नितीनकडनं आपल्या संघासाठी होते. पवनचा पुढील चेंडू नितीनसाठी, बघूया नितीनसाठी या ठिकाणी पारितोषिक आलेला आहे. पवन टू नितीन आणि या ठिकाणी पंचांचा इशारा, वाईड चेंडू, अतिरिक्त धावेत वाढ, संघाची वाढती धावसंख्या 11 धावा, बिनगडी बाद. अतिशय चांगली अशी फलंदाजी करतोय नितीन आपल्या संघाकडनं. पवनचा पुढील चेंडू आणि मारलेला फटका सरळ गगनचुंबी, 6 धावा. आणि आत्ताच्या षटकारासाठी जय भवानी क्रिकेट क्लब कोरंगळाचे कर्णधार यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. पवन नाखुश या ठिकाणी दुसरा बॉल टाकायचे, आविष्कार. सूरज बॉल चेक करायचंय. चला धन्यवाद. बॉल घ्यायचे बॉल. आणि पवनचा पुढील चेंडू, पहिलंच षटक प्रगतीपथावर असताना अतिशय चांगली अशी फलंदाजी करतोय नितीन. आणि या ठिकाणी लेग साईडच्या दिशेत मारलेला फटका, 2 धावा.
चव्हाण किराणा स्टोअर्स तपसे चिंचोली यांच्याकडून जर बाहेरचा खेळाडू यांनी कॅच धरली तर 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. चांगली अशी गोलंदाजीत सुधारणा केलेली आहे पवनने. वैयक्तिक पहिलं षटक या ठिकाणी टाकतोय पवन. तेवढीच चतुर फलंदाजी करतोय नितीन आपल्या संघासाठी. पवनचा पुढील चेंडू नितीनसाठी. बघूया नितीन आपल्या संघासाठी काय करतो तो. मारलेला फटका सरळ सीमा रेषा पार, 6 धावा. चव्हाण किराणा स्टोअरचे प्रोप्रायटर यांच्याकडनं लगातार 3 सिक्स मारल्यावर 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. 501 रुपयाचं, सॉरी. आणि लगातार 3 विकेट घेतल्यानंतर देखील 500 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जमा करण्यात आलेलं आहे. बॉलरचं नाव पवन राम, सॉरी. चांगलं असं क्षेत्ररक्षण कोरंगळा संघाकडनं, सॉरी लामजना संघाकडनं. रामचा पुढील चेंडू सूरजसाठी, मारलेला फटका आणि या ठिकाणी मिसफील्ड झालेली आहे. एक धाव, या एकाच धावेवर समाधान मानावं लागेल सूरज याला. आणि दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना धावसंख्या झाली ती 26 धावा.
नितीनने अतिशय चांगला चेंडू खेळून काढलेला आहे. या ठिकाणी एक चोरटी धाव घेतलेली आहे. चांगली अशी गोलंदाजी करतोय राम आपल्या संघासाठी. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक टाकतोय राम. पंचांचा इशारा अंतिम राहील, चेक करायचंय. धन्यवाद पंच. राम टू सूरज. आणि या ठिकाणी बीट झालेला आहे सूरज. गेल्या काही वर्षात सूरजची फलंदाजी म्हणले की चित्तथरारक मॅच व्हायचा. आज देखील तीच आशा कोरंगळा संघाला. आणि मारलेला फटका आणि एक धाव या ठिकाणी झालेली आहे. आणि या एकाच धावेवर सूरजाला समाधान मानावं लागलेलं आहे. अतिशय चांगली अशी गोलंदाजी रामकडून आपल्या संघासाठी होते आहे. आजचा हा आणि स्ट्रेटच्या दिशेत मारलेला फटका बघूया. सरळ सीमा रेषा पार, 4 धावा.
और खेल में हार जीत होती रहती है और कोई टीम जब हार जाती है.
महाराज धन्यवाद. आपण अतिशय चांगले असे सॉंग्स कालच्यासारखे लावावेत, जेणेकरून या प्रेक्षकांचं मनोरंजन या ठिकाणी होईल. आणि 2 षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 32 धावा, बिनगडी बाद. बॉलरचं नाव सांगायचंय श्याम. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन आलाय तो श्याम. श्यामचा सामना करण्यासाठी सूरज. बघूया सूरज आपल्या बॅट मधून. आणि ऑफसाईडच्या दिशेत मारलेला फटका, सरळ 6 धावा. पंचांचा इशारा 6 धावा. आणि या 6 धावेचे प्रायोजक डीजे महाराज.
नरसिंह क्रिकेट संघाचे खेळाडू, आपणास विनंती आहे, आपण थोडं बॉलकडे लक्ष द्यायचं आहे, कारण सामन्याला उशीर होत चाललेला आहे. श्यामचा पुढील चेंडू नितीनसाठी आणि पंचांचा इशारा नो बॉल आणि एक चोरटी धाव या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरी देखील धाव या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. चला, संघाला विनंती आहे, बॉलर आपण चेंज करायचा आहे. या ठिकाणी फेकी गोलंदाजी चालणार नाही, जेणेकरून आपण पॉम्पलेट वाचले असतील. इथं बॅट्समनला ऑब्जेक्शन घ्यायची गरज नाही. ज्यावेळेस पंच सांगतील त्यावेळेस गोलंदाज चेंज करायचा आहे. चांगली अशी गोलंदाजी या ठिकाणी टाकून आपला जो खेळ आहे, आपल्या ज्या गावचं नाव आहे या ठिकाणी कुठेही खराब होणार नाही याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. आपण आपल्या गावच्या नावासाठी आपल्या निखिलचा पुढील चेंडू, सूरजने मारलेला फटका, नो बॉल, पंचांचा इशारा. चला, प्रेक्षकांनी चेरिंग करायची नाही. आतमध्ये हा सामना रोमांचक सामना या ठिकाणी सुरू आहे. दोन्ही पंच. बॉलरचं नाव कार्तिक, कार्तिक टू नितीन. आणि पंचांचा इशारा वाईड चेंडू, अतिरिक्त धावेत वाढ. संघाची वाढती धावसंख्या झाली आहे ती 44 धावा. तिसरं षटक प्रगतीपथावर. आणि आत्ताची एक या ठिकाणी धाव घेतलेली आहे नितीनने. आपल्या संघाचा स्कोर अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम नितीनकडनं होत आहे. कार्तिक टू सूरज, वाईड चेंडू.
कार्तिकचा पुढील चेंडू सूरजसाठी आणि डिफेन्स या ठिकाणी सुंदर असं चांगलं असं डिफेन्स या ठिकाणी सूरजने केलेलं आहे. सूरजला जवळपास 1-2 हजार मॅचचा अनुभव या ठिकाणी आहे. अतिशय चांगला असा फलंदाज सूरज. बीट झालेला आहे सूरज. लामजना संघाकडनं चांगली अशी गोलंदाजी कार्तिक कडून होते आहे. बघूया कार्तिक आपल्या संघाला एक विकेट मिळवून देतोय का. आणि मारलेला फटका लेग साईडच्या दिशेत आणि गचाळ असं क्षेत्ररक्षण, सरळ 4 धावा. डीजे महाराज, अतिशय चांगला असा डीजे. कार्तिकचा पुढील चेंडू सूरजसाठी आणि या ठिकाणी बॅटचा आणि बॉलचा कसलाच संपर्क झालेला नाही. षटक पूर्ण. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या 50 धावा. संघाचा अर्धशतक या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अतिशय शांत असे या ठिकाणी सामने होत आहेत. आपण आपल्या गावच्या नावासाठी या ठिकाणी या नरसिंह चषकामध्ये आलोय. आपल्या गावचं नाव चांगलं कसं राहील याचा देखील खेळाडूने विचार केला पाहिजे. खेळाडू वृत्तीने खेळ खेळला पाहिजे. बॉलरचं नाव अजय. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथं षटक टाकतोय अजय. आणि मारलेला फटका लेग साईडच्या दिशेत, पंचांचा इशारा 6 धावा. बॉल टाकायच्या आतमध्ये आविष्कार. धन्यवाद आविष्कार. अतिशय आपल्या या संयोजक संघासाठी आपण उत्कृष्ट काम करत आहात.
आणि मारलेला फटका उंच, बघूया झेल होतोय का तो. आणि झेल सुटलेला या ठिकाणी. आणि अशा आताच्या 2 धावा या ठिकाणी. लांबजना संघाचा 12वा खेळाडू कुठं आहे? या 12वा खेळाडू इथं बसून राहायचे, अजिबात हलायचं नाही, इथं सावधान मध्ये बसायचे एकदम. अतिशय चांगला मारलेला फटका, सरळ 6 धावा. काय बॅटिंग करतो नितीन आपल्या संघात. चांगली अशी फटकेबाजी या ठिकाणी नितीन करतोय. नितीनचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. निखिलचा पुढील चेंडू नितीन साठी आणि पंचांचा इशारा वाईड चेंडू, अतिरिक्त धावेत वाढ. या ठिकाणी एक बॉल राहिलेला आहे. अतिशय नावाजलेले पंच दोन्ही संयोजक कमिटी नरसिंह चषक. आणि मारलेला फटका, बघूया या ठिकाणी झेल होत आहे का तो. आणि या ठिकाणी झेल सुटलेला आहे. चांगला असं क्षेत्ररक्षण. आणि आत्ताच्या 2 धावा, षटक पूर्ण. चांगला अशी गोलंदाजी अजय कडून. आणि 4 षटकानंतर संघाची धावसंख्या 67 धावा, बिनगडी बाद. कोरंगळा संघ अतिशय उत्साहित या ठिकाणी क्रिकेट खेळतोय. नाना नाना ग्राउंड मध्ये आला की प्रत्येक खेळाडूचा जोश या ठिकाणी वाढतो. नाना येळवटकर, पवन, कार्तिक वैयक्तिक दुसरं आणि संघासाठी 5वं षटक टाकतोय कार्तिक.
आणि पंचांचा इशारा, लेग बाईज. चांगली अशी गोलंदाजी कार्तिक कडून. कार्तिक टू नितीन. आणि या ठिकाणी बीट झालेला आहे नितीन. कार्तिकचा पुढील चेंडू सूरजसाठी. बघूया सूरज काय करतो आपल्या संघासाठी. मारलेला फटका सरळ 6 धावेसाठी. आविष्कार अतिश, आपण बॉलकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. कार्तिकचा पुढील चेंडू सूरजसाठी आणि बीट झालेला आहे सूरज या ठिकाणी. कार्तिकचा पुढील चेंडू, बघूया सूरज. मारलेला फटका सरळ 6 धावेसाठी. धन्यवाद डीजे. यानंतर होणारा सामना चिलवंतवाडी वर्सेस चांप 11 लामजना. कार्तिक टू सूरज. मारलेला फटका आणि सरळ सीमा रेषा पार 4. 77 Jersey number Ram. आणि मारलेला फटका उंच उंच 6 धावा.
या ठिकाणी नितीनचा अर्धशतक पूर्ण झालेला आहे. नितीनने बॅट दाखवायचे. धन्यवाद. 16 बॉल मध्ये 52 धावा नितीनने खेचलेल्या आहे या ठिकाणी आणि मारलेला फटका, आणखी एक 6 धावा. काय बॅटिंग करतो नितीन. टाकायचंय. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. थोडं लक्ष द्यायचे आविष्कार. रामचा पुढील चेंडू नितीनसाठी. आणखी एक मारलेला फटका आणि आत्ताची एक धाव. अतिशय चांगली अशी फलंदाजी नितीन कडून आपल्या संघासाठी. त्याची साथ देतोय सूरज. बघूया सूरज आपल्या संघासाठी काय करतोय. आणखी एक मारलेला फटका, 6 धावा. आणि संघाचं शतक या ठिकाणी झालेलं आहे. 102 धावा. शेवटचं षटक प्रगतीपथावर. 2 बॉल शेवटचे शिल्लक. राम टू सूरज आणि एक चोरटी धाव या ठिकाणी घेतलेली आहे सूरजने. 19 बॉल मध्ये 38 धावावर खेळतोय सूरज. राम टू नितीन आणि षटक पूर्ण. संघाचा स्कोर झालेला आहे तो 103 धावा आणि हा सामना जर लामजना संघाला जिंकायचा असेल तर 104 धावांचं आव्हान.
Girl, you know I love the way you dance.